केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत नवी मुंबईतील वैशाली कांबळे हिने देशभरातून तीनशे दहावा क्रमांक पटकावला असून नवी मुंबईतून उत्तीर्ण होणारी ती एकमेव असून तिने आपल्या जिद्दीवर आणि अथक परिश्रम करून हे यश संपादन केलंय. देशभरातून हजारोंच्या संख्येने केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वैशाली हिने ही कामगिरी केल्याने नवी मुंबईसह राज्याचे नाव उंचावले. आई वडील आणि घरातल्यांच्या सहकार्याने आपण हे यश मिळवले असून याबाबत निकाल समजल्यावर आपण आणि घरातील सर्वांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. या यशाने आपल्याला देशसेवा करण्याची संधी मिळणार असून आनंद आणि समाधान मिळत असल्याची भावना यावेळी वैशालीने व्यक्त केली आहे.
अ, माझं नाव वृषाली संतराम कांबळे आणि यावेळेसच्या केंद्रीय संघ लोकसेवा आयोग परीक्षेत माझा तीनशे दहावा रँक आलेला आहे. अ, मला खूप आनंद होत आहे आणि अ, ही प्रतिक्रिया मी खरंच व्यक्त करू शकत नाही आहे सध्या, कारण की पहिले दोन अटेम्प्टमध्ये माझी प्रिलिम्सच झाली नव्हती, बट यावेळेस सगळं निघून गेलेलं आहे. सो खूप आनंद होतोय. अभ्यास आता यू पी एस सीचा हा कठीणच असतो, पण अ, तो सोपा झाला ते माझ्या घरातल्यांमुळेच. माझ्या घरातल्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे मॉरली. त्यांचा नेहमी मला सपोर्ट होता. घरात काही मला कामं वगैरे लावायचे नाही, नेहमी मला बोलायचे की तू फक्त अभ्यास करत राहा, चांगलं कर तू, त्यामध्ये त्यातच आमचं यश आहे म्हणून. सो खूप सपोर्ट भेटला. मी सकाळी साडेपाचला वगैरे उठायची आणि दिवसातून अराउंड दहा ते बारा तास अभ्यास केलेला आहे आणि रात्रीचा मी कधी अभ्यास नाही केला, मला नाही जमत ते. सो दिवसाच जे आहे ते दिवसा करायचे अभ्यास. हो, तर अ, माझ्या सेकंड अटेम्प्ट नंतर मला बार्टीकडून स्कॉलरशिप भेटलेली, त्यातून मला दिल्लीला श्रीराम साई एसमध्ये एनरोलमेंट झालेलं होतं. सो मी त्या क्लासेसमध्ये होती आणि त्याआधी जेव्हा मी घरातून स्वतः प्रिपेअर करत होती तेव्हा मी बायजूसचे क्लासेस केलेले, कोचिंग ऑनलाईन. रडू आलं मला, माझ्या डोळ्यात अश्रू आले, घरच्यांना पण रडू आलं. सो आनंद झाला, मला व्यक्त करता येत नव्हतं, कळत नव्हतं काय करू काय नको करू.